नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजसुंदरी फिल्म आर्टच्या वतीने जो शिकला तो टिकला या मराठी चित्रपटातील गाण्याचे मुंबईतील स्पेस म्युझिक स्टुडिओमध्ये काल मांडवबाई देवीचं गाणं रेकॉर्डिंग करण्यात आलं असून गीत जगन राजगुरू आणि हरदेव सिंग यांचं आहे, तर संगीत अमर देसाई यांचं असून हे गीत पी गणेश आणि अलिशा अल्मेडा यांनी गायलं आहे. यावेळी चित्रपट दिग्दर्शक चरतराज तेजपाल, जगन राजगुरू, संगीतकार अमर देसाई, डान्स डायरेक्टर रोहित राज, चित्रपटातील कलाकार जितेंद्र भंडारे, DOP Mahendra Bansode, कविता आदी जण उपस्थित होते. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत महेंद्र भंडारी, गुंजन कोचे, पंढरपुरातील दोन नामवंत चित्रपट नाट्यकलाकार शिवराज सरनाईक आणि रवींद्र शेवडे काम करीत आहेत. या चित्रपटाचे चित्रीकरण नागपूर, भंडारा, पंढरपूर, मुंबई, मांडवबाई देवी येथे होणार असल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक चरतराज तेजपाल यांनी लोकप्रवाह न्यूजशी बोलताना सांगितलं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.